चालू केलं. नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगतो, मी एक JCB driver पहिल्यांदा नाही का शेतीमध्ये उतरलो तर ग्रीन गोल्डची नाही का 3344ची बॅग आपण पहिल्यांदा घेतली. पाहू शकता तुम्ही माझ्या शेतामध्ये, हे पहा, हे पहा, हां हे पहा, ते पहिल्यांदा विजिट द्यायला आपल्या शेतामध्ये आले. विजिट द्यायला आले, नंतर त्यांनी गणेश गडकर सरांनी नाही का ते सांगितल्याप्रमाणे नाही का ते काही औषधं मारले अगर नाही मारले. मी तर खरं सांगतो तुम्हाला, एक पण नाही काय औषधाची फवारणी नाही केली मी. तरी पाहू शकता माझी सोयाबीन कशी. तर इथून ते पहा, ते मध्ये नाही का ते भावाचं बंधूचं ते वासवालची बॅग होती, ते त्याचा काय विषय नाही. पलीकडली पहा, हिकडली पहा. आणि अजून नाही का ते गणेश सर, ते तुम्ही दाखवा ते शेंगा कशा आहेत आणि कशा नाहीत ते दाखवा सर त्यांना. पहा आपल्या अजून शेती तिकडे तिथपर्यंत दाखवा सर त्यांना. हे जे मध्ये जे बाजरीचे झाड दिसते, हे नाही का ते पहिल्यांदा बाजरी पेरली होती, त्यातले काय उगवले तर ना आम्ही त्यामध्ये शिपली होती, तरी पाखरांनी काय ठेवली नाही, त्याचा काही विषय नाही. खात्या ते खाणाऱ्याचं नाही का नाव असतं ते दाण्या दाण्यावर. तरी दाखवा सर आपलं नाही का प्लॉट कसा आहे तर. आणि विशेष म्हणजे सर, हा विशेष तुम्हाला सांगतो, तिथं मोटर चालू बघा, तिथं खड्डा केलाय, पाणी लागलेलं अक्षरशः जमिनीला, तरी ग्रीन गोल्ड कशी दिसते अजून दाखवा सगळ्यांना, नाही का कळाय पाहिजे ते. तिथं पहा नाही का ती मोटर पण चालू, ती पाटी दाखवा, ते घर दाखवा, हे खड्डा केलेला आम्ही तिथं, ते पाणी नाही का निचरायसाठी, तरी नाही का पाणी लागले. आता तुम्ही जर पुढे गेलात का सर, तर नाही का पाय तुमचे गुडघीत खाली जातील. तरी दाखवा त्यांना सर्वांना.